सरस्वती नदीला पूर आल्याने शिरसाळा ते कोथाळा या गावचा संपर्क तुटला आहे. तरी नागरिकांनी खबरदारी घ्यावी, पाण्यामध्ये जाऊ नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. आज सोमवार दिनांक 17 जून रोजी दुपारी 12 वाजता सरस्वती नदीला पुन्हा पूर आला आहे. त्यामुळे प्रवाशांची पुन्हा धांदल उडाली आहे. माजलगाव तालुक्यातील अनेक भागामध्ये मध्यरात्री दमदार पावसाने हजेरी लावली. यामध्ये परिसरातील नाल्यांना व नदीला पूर आला आहे. दरम्यान कोथाळा या येथील सरस्वती नदीला पुन्हा एकदा पूर आल्याने कोथाळा आणि शिरसाळा या गावांचा संपर्क तुटला आहे. बीड जिल्ह्यात माजलगाव तालुक्यात मागील आठवड्याभरामध्ये देखील मान्सूनने जोरदार हजेरी लावली. यानंतर मध्यरात्री देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने आज सोमवारी पुन्हा नदीला पूर आला आहे. जोरदार पावसामुळे परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. दरम्यान सरस्वती नदीला पूर आला असल्याने यामध्ये कोथाळा आणि शिरसाळा या दोन गावांचा संपर्क तुटला आहे. ग्रामस्थांच्या पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास कोणीही करू नये असे देखील प्रशासनाने आवाहन केले आहे. नदीला पूर आल्याने मोठ्या प्रमाणात दळणवळणाच्या गैरसोय झाली आहे. तरी सर्वांनी खबरदारी घ्यावी असे नदीकाठच्या आणि परिसरातील नागरिकांना प्रशासनाने आवाहन केले आहे.